नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण खूप छान असं लटकन बनवणार आहोत. दोन पद्धती दाखवणार आहे, एक बरोबर आहे आणि एक म्हणजे थोडीशी वेगळी आहे. एकदम परफेक्ट पद्धत आहे. आपण पहिल्याच्या पद्धतीनं जे बनवतो ते लटकन खराब होऊ शकतं, पण ही जी आहे ती एकदम परफेक्ट बनवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा इथं 3.5 इंचाचे दोन मी असे चौकोन तयार करून घेतलेले आहेत, दोन दोरेही घेतलेले आहेत. आता आपण अगोदरच्या पद्धतीने बनवूयात आणि ते कसं लटकन म्हणजे व्यवस्थित होत नाही, लगेच खराब होतं आणि हे जे बनवतो आपलं ते परफेक्ट आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अगोदर आपण नॉर्मल पद्धतीने बनवून बघूयात. हे बघा, हे असं तर नेहमी आपण काय करतो, अशा पद्धतीने लटकन बनवून घेत असतो. अशा पद्धतीने लटकन बनवल्यानंतर हा जो शिवलेला भाग आहे तो दिसतो, म्हणजे शिलाई जी आहे ती दिसते आतली आणि धागे वगैरे निघत असतात. त्यामुळं आता बघा आपण दुसरी पद्धत बघूया. त्यामध्ये अजिबात आपले धागे निघणार नाहीत आणि शिलाईही दिसणार नाही, एकदम शिलाई पॅक होणार आहे. तर बघा हे जे आहे ते अशा पद्धतीने आपण बनवणार नाहोत, दुसऱ्या एका पद्धतीने बनवणार आहोत. काय करायचं आहे, आपल्याला दोरी घ्यायची आहे आणि इथं मध्यभागी ठेवायची आहे. अशी दोरी थोडीशी बाहेर ठेवायची आणि याचा त्रिकोण बनवून घ्यायचा. असा त्रिकोण बनवून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं थोडं दोरीला पॅक करून घ्यायचं आहे एक कडेला. बघा आता इथं लक्ष देऊन बघा, पॅक करून घ्यायचं आहे कडेला दोरीला. तुम्हाला शिलाई व्यवस्थित दिसावी त्यासाठी मी इथं कलरचा दोरा वापरलेला आहे याच्यावरती, म्हणजे तुम्हाला परफेक्ट लक्षात येईल. आता बघा आपण इथं क्रॉसमध्ये शिलाई इकडे घ्यायची आहे अशी. इथं कोण आलाय तिथं पॅक करून कपडा उचलायचा आणि इकडेही आपल्याला शिलाई मारायची आहे. आता आपल्याला इकडे शिलाई कडेपर्यंत नाही मारायची, थोडासा आपल्याला भाग सोडायचा आहे, आपल्याला पलटून घेण्यासाठी थोडासा भाग ठेवायचा आहे. ठेवल्याच्या नंतर जे एक्स्ट्रा थोडंसं आहे ते कट करायचं आपल्याला. हे दोरी पण आहे ती थोडीशी कट करायची आहे बाहेर आलेली. आता बघा ह्याला पलटून कसं घ्यायचं एकदम व्यवस्थित. तर हा जो कोन आहे तो बाहेर काढायचा इकडनी, म्हणजे आपलं हे अशा पद्धतीनं इथपर्यंत बाहेर काढायचं. हे जे आहे ते इकडंच ठेवायचं आणि असं ओढून घ्यायचं आहे एका हाताने इकडच्या साईडनी.
असं बाहेर कोण्याने काढून घ्यायचं आहे. आणि हा जो भाग आहे तो इकडे येऊ द्यायचा नाही, बाकीचाच कपडा आपल्याला इकडे घ्यायचा आहे. हा जो भाग आहे तो इथंच ठेवायचा आणि त्याच्यानंतर हे अर्ध बाहेर काढलेलं आहे, तर हा जो कपडा आहे तो आपल्याला इकडे ओढून घ्यायचा आहे याच्यासोबत आणि मग इकडे कपडा ओढायचा आहे, म्हणजे आपल्याला बरोबर येईल. हा कपडा इकडे ओढायचा, तर ह्या हाताने हा कपडा ओढत आलेला होता आणि ह्या हाताने इकडचा कपडा असा असा व्यवस्थित हाताने खाली घेता यायचा आहे. खाली घेत आल्यानंतर हा आतला जो कपडा आपण पकडून ठेवलेला आणि आता जो आपण व्यवस्थित असा हे केलेला आहे, तर इथं शिलाई मारून घ्यायची आहे पॅक, एकदम डबल शिलाई मारायची आहे आणि वरचं एक्स्ट्राचं कट करायचं आणि आता ह्याला पलटायचं आहे. तर बघा आता पलटल्यानंतर आपली शिलाई एकदम पॅक झालेली आहे, लटकनही एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे आणि आपली अजिबात शिलाई दिसत नाही. तुम्ही बघू शकता हे अगोदरचं बनवलेलं, ह्याची शिलाई दिसते आतमध्ये, ही जी शिलाई आहे ती दिसते, पण ह्याच्यामध्ये शिलाई दिसत नाही आणि लटकनही एकदम परफेक्ट दिसतं, म्हणजे कुठल्याही साईडने लटकनची बाजू आली तरी परफेक्ट दिसतं. त्यामुळं तुम्ही अशाच प्रकारचं लटकन बनवायचं आहे आणि वेळही तेवढाच लागतो आपल्याला, कपडाही तेवढाच लागतो. फक्त आपण पलटून घेताना जी काय ट्रिक वापरलेली आहे ती वापरायची, म्हणजे परफेक्ट असं आपलं लटकन तयार होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.